नमस्कार. Ecosystem म्हणजे काय, चांगली ecosystem कशाला म्हणतात आणि चांगल्या इकोसिस्टीमचे काही इंडिकेटर्स आहेत, ते कोणचे कोणचे इंडिकेटर्स आहेत आणि त्याच्यापैकी एक महत्त्वाचा इंडिकेटर म्हणजे फुलपाखरू. माझ्या मागे भरपूर उडताना दिसत आहेत. ह्याविषयी आज हा व्हिडिओ आहे. बरेच वेगवेगळे घटक एकत्र येऊन ते एकमेकांवरती अवलंबून असतात आणि एकाच वेस्ट हे दुसऱ्यासाठी खाद्य असतं किंवा एकमेकांच्या मदत करून ते पुढे जातात. त्याच्यामध्ये जिवंत काही प्राणी असतात, काही डेड मटेरियल असतं, हे जे खाली कुजलेला पालापाचोळा असतो, सगळं मिळून एक चांगली एक ecosystem बनते. माणसाचं नेगेटिव्ह इंटरव्हेन्शन असता कामा नाही आहे. शेती केलेली असते तिथे हे सगळे किडे किंवा हे वेगवेगळ्या गोष्टी असतात, ह्या सगळ्या पेस्ट असतात, पण निसर्गासाठी हे सगळं एक अतिशय महत्त्वाचं काम करणारं इकोसिस्टीममधले एक असे घटक असतात. वेगवेगळ्या प्रकारची फुलपाखरं, मशरूम्स, इन्सेक्ट्स, किडे, कोळी आणि सूक्ष्मजीव आणि लायकेन्स, ह्या सगळ्या गोष्टी जर का एखाद्या शेतावरती किंवा एखाद्या जंगलामध्ये असतील तर ती चांगली ecosystem आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच्यातली कोणचीच गोष्ट आपल्याला आणून आपल्या शेतामध्ये, आपल्या आणून बागेमध्ये आपल्याला ठेवता येत नाही, ती आपोआप यावी लागते. जे चांगल्या इकोसिस्टीममध्ये माणसाला जरा थोडं <laughs> अनकम्फर्टेबल वाटू शकतं. याचं कारण असं आहे की माणसाला स्वच्छता आवडते आणि इकोसिस्टीमला स्वच्छता आवडत नाही. फुलपाखरू हा एक प्रकारचा किडा आहे, इन्सेक्ट आहे आणि इन्सेक्ट किंवा किडा म्हणजे त्याला सहा पाय असतात. फुलपाखरू हा अशा पद्धतीचा किडा आहे की जो मेटॅमॉर्फोसिसच्या थ्रू जातो. चार स्टेजेस असतात: अंड, अळी, कोश आणि फुलपाखरू. पैकी कोणची स्टेज ही ॲडल्ट फुलपाखरासारखी दिसत नाही आणि त्याला मेटॅमॉर्फोसिस म्हणतात. आपल्याला जी सगळी फुलपाखरं दिसतात त्याच्यामध्ये सुद्धा दोन प्रकार असतात, फुलपाखरू आणि दुसरं पतंग म्हणजे बटरफ्लाय किंवा मॉथ. फुलपाखरं जे असतात त्यांचं जो ॲक्टिव्ह पिरियड दिवसा जागे राहतात आणि रात्री ते शांत असतात. तसं moths हे दिवसा शांत असतात आणि रात्री जागे राहतात. फुलपाखरांचं जे शरीर असतं म्हणजे त्याची जी मधली अळीसारखा जो भाग असतो तो जरा थोडासा बारीक सडपातळ असतो, मॉथ्सचा थोडा जाड असतो. फुलपाखरांची जी रेस्टिंग पोझिशन असते ते असे पंख वर करून ते उभ्या पोझिशनमध्ये ते असे बसलेले, शांत बसलेले दिसतात आणि moths किंवा पतंग जे असतात ते असे पंख पसरून असे शांत जेव्हा रेस्टिंग पोझिशन त्यांची तशी असते. फुलपाखरांचे रंग हे अतिशय ब्राईट असतात. Moths जे असतात ते खूप ब्राईट कलर्सचे नसतात, डल कलरचे moths असतात. मॉथ्सचे जे अँटेना असतो म्हणजे समोरची जी मिशीसारखा भाग असतो तो असा फेदर्ड असतो, म्हणजे त्याला असे भरपूर असे पिसासारखा असतो आणि फुलपाखराचा जो अँटेना पातळ असतो. दिव्याच्या प्रकाशाकडे फुलपाखरं अट्रॅक्ट होत नाहीत.
पण moths किंवा पतंग जे असतात ते दिव्याच्या प्रकाशाकडे अट्रॅक्ट होतात. रात्री आपल्या दिव्यांवरती आलेले जे सगळे दिसतात हे बरेचसे moths, त्याच्यातले बरेचसे हे moths असतात. तर फुलपाखरांची काही होस्ट प्लांट्स असतात आणि काही त्यांच्या अळ्यांना खाण्यासाठी प्लांट्स असतात. त्यांना ती अंडी घालायला लागतात आणि अंड्यानंतर त्याच्यातनं अळी बाहेर येते. अळ्यांना खूप खायला लागतं, खूप पानं लागतात. स्वतःभोवती प्युपा तयार करतात किंवा कोश तयार करतात. तिथे त्यांचं ते डेव्हलप होतात आणि त्याच्यानंतर ते कोश फोडून त्याच्यातनं फुलपाखरू, अडल्ट फुलपाखरू बाहेर येतं. त्या फुलपाखराचं जे खाणं असतं ते फुलांमधला नेक्टर असतं, मध असतं. पॉलिनेशनचं खूप महत्त्वाचं काम करतं. त्याच्यानंतर त्यांचं मेटिंग होऊन फुलपाखरू परत अंडी घालतं आणि मग परत त्यांची ती सायकल, लाईफ सायकल सुरू होते. फुलपाखरू हा एक किडा आहे, एक इन्सेक्ट आहे आणि त्याच्यामुळे इन्सेक्टिसाइड्स, किड्यांना मारणारी फवारणी जी औषधं असतात ती फुलपाखरांना अजिबात चालत नाहीत. फुलपाखरू येण्याच्या मागचं जे आधीची जी स्टेज आहे ती म्हणजे अळी. तर अळी आवडत नाही आणि फुलपाखरू आवडतं, <laughs> हे काही समीकरण जमत नाही. तर त्याच्यामुळे फुलपाखरू यायचे असतील तर त्या अळ्यांना सहन करावं लागतं आणि ते आपली सगळी झाडं सगळी भरपूर खातात आणि सगळी कुरतडून टाकतात. हे सगळं जर चालणार असेल तरच ते फुलपाखरं आपल्याकडे आपल्या बागेमध्ये येतील. तर फुलपाखरंसुद्धा खूप जास्त अतिप्रमाणातसुद्धा असून चालत नाही, कारण मग त्यावेळेला जंगल आहे सगळं कुरतडलं जाईल. तर मग त्या फुलपाखरांवरती जगणारे सरडे, पाली किंवा दुसरे कीटक किंवा कोळी अशा सगळ्या गोष्टीसुद्धा तिथे येतात आणि ही इकोसिस्टीमचं जी एक चेन आहे, फूड चेन, ही पूर्ण करतात. वेगवेगळ्या जातींना वेगवेगळ्या पद्धतीची झाडं आवडतात. ब्लू टायगर किंवा स्ट्रिप टायगर, कॉमन क्रो ही जी फुलपाखरं आहेत, रॅटल पॉड आहे, ह्याच्यावरती ती खूप तिथे आवडतं त्यांना. एक्झोराची झाडं आवडतात. ओक लीफ बटरफ्लाय जे आमच्याकडे दरवर्षी येतं, त्यांना बांबूचा पालापाचोळा ज्यावेळेला कुजतो किंवा बहाव्याच्या शेंगा ज्यावेळेला कुजतात त्यावेळेला तिथे त्यांना ते आवडतं. ही काही फुलपाखरं गवताच्या फुलांवरती असतात. काही फुलपाखरं अशा उंच झाडांवरती अशी खूप उंच उंच अशी घिरट्या घालत असतात. ही orange tip butterfly, blue Mormon butterflies ह्यांना जास्वंदीची फुलं, मोठी फुलं आवडतात. अशी वेगवेगळ्या फुलपाखरांची वेगवेगळी सवयी आहेत. सगळ्या फुलपाखरांना एकाच प्रकारची झाडं आवडतात असं नाही. ही वेगवेगळ्या पद्धतीची फुलपाखरं ज्यावेळेला आपल्याकडे येतात त्यावेळेला असं आपण समजू शकतो की ही आपली सगळी Ecosystem आहे ही आता परिपूर्ण झालेली आहे.